हाय मैत्रिणींनो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सरस्वतीच्या पप्पाला बघते तर पाहुण्या चाललेत आम्ही तिकडे घरी बहिणीकडे. तर बहिणीकडे जाते काकडी खायासाठी. आज काय पित्रा आहेत, पित्रा पित्रांच्या दिवशी फोन करून बोलवतात ते जाम. तर जाते. गेले वर्षी पण नाही गेले, तर आज जाते. आणि सरस्वती नाही आली. सरस्वतीला तयार होत होते तर सरस्वती नाही आली. सरस्वतीच्या पप्पाला बघते तर नाही. दाखवते तुम्हाला मी तिकडचं पण. चला जाऊ. एवढे लांब आले पायी पायी, सरस्वतीच्या पप्पाची वाट बघते, आजपर्यंत आले नाही. बेवडे लोक जातात. बघते तर येत नाही. माझी मॅक्सी विसरते मी, ती घ्यायसाठी पाठवले त्यांना. आज सणाचे दिवस माजीर पण रस्त्याला फिरतात घाबरवत. नाही आले. तर इथे आले सरस्वतीचे पप्पा आणि आता चालले आम्ही रस्त्याला जातात. बघू शकता, रस्त्याला आहेत. इकडे रस्त्याला असे काकडी पण घेऊन बसतात. इकडे पुढे असतील काकडीवाले.
मस्त असे माच्यासारखं करून आणि त्याच्यावर विकायला बसतात. हे बघा इकडे इकडे आहेत काकडी, बघा मस्त काकडी घेऊन बसलेत. रस्त्याला जाम असतात काकडीवाले, काकडी, दुधी, भेंडी अशी घेऊन बसतात विकायसाठी. आणि आता आलेत आम्ही चारवटीला, चारवटी संगादी. संगादी पण माड आहेत का, कोवळे आहेत का ओझलेले काय माहीत. ओझलेले सारखे वाटतात पण कोवळे असतील. चारवटीला आले मस्त जातात. सरस्वतीला पण बोलले चल, तर सरस्वती पहिल्या फेरीला आले होते ना, तर गाडीवरती बसून बसून थकले ती लांब जायला म्हणून, तर परत ती नाही आले. बोलले मी आता नाही येत, जाम थकले, त्याच्यामुळे सरस्वती आले नाही. मला परत एक काम पण निघाले, एक काम पण होते माझे, आणि ते पण लोक फोन करत होते या या म्हणून आम्ही परत चालले. आता कांस्यामध्ये आले, हे कांस्याच्या कांस्याला आले. इथून जाणार पहिले बहिणीकडे, नंतर मग तिकडे बाबाकडे जाणार. बहिणीकडे जाणार पहिले. रस्त्याला जातानाच बहिणीचं घर येतं ना, म्हणून तिच्याकडे पहिले जाणार, नंतर मग बाबाकडे जाणार. रस्त्याला जाता जाता थोडंसं. तर इथे आता बहिणीकडे जाते. बहीण बोलले मी पण येते तुमच्यासोबत, तर बहिणीच्या घरी जाते, बहिणीला पण घेते आणि सोबत जातात बाबाकडे. तर इथे आले, जेवण वगैरे झाले, आता इथून निघणार, घरी जाणार. इकडे सरस्वतीचं पप्पा आहेत.
फोन केला डांगर ठेवतात. एक संघ आहे ते आता बहीण
दाढ दुखते, <laughs> हसत दाढ दुखते. तिकडे एक माणूस आहे. संध्याकाळचे सहा वाजून गेले आणि जातात आता रात्र होईल जाता जाता डोंगरी चढता चढता. चल निघते. तर इथे रात्र झाले आम्हाला बाबाकडे जाता जाता. बाबा राहते शेतावरती, गावामध्ये नाही शेतावरती राहते.
काय दिसन
तर आम्ही शेतावरती चालल्यात. तर रात्र झाले आणि इथे आम्ही बसलेत. डोंगर चढून थकले जाम म्हणून इथे बसलेत आणि थोडंसं पण दिसत नाही. <laughs>
हम्म नाही.
रात्रीचे वाजलेत नऊ वाजलेत वाजते आणि इथे पोचले शेतावरती.
दिसतो दिसत.
तर इथे सकाळी उठले झोपून, चेहरा पण बघू शकता कसा दिसतो. तर बाय बाय, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. <laughs>